आता एक मोठी बातमी नागपूरमधून. नागपूर हिंसाचार प्रकरणी आणखी तिघांना अटक करण्यात आली आहे. आतापर्यंत 125 पेक्षा जास्त आरोपींना अटक करण्यात आली आहे. 18 पथकांच्या माध्यमातून फरार आरोपींचा शोध घेतला जातोय. महाल परिसरात 17 मार्चला झालेला हिंसाचार या प्रकरणी आता सायबर पोलिसांनी एका सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरला देखील अटक केल्याची माहिती सध्या समोर येते. त्यामुळे नागपूर हिंसाचार प्रकरणी आतापर्यंत 125 जणांना अटक करण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते. 17 मार्च रोजी नागपूरमध्ये महाल परिसरात हिंसाचार झाला होता, दंगल उसळली होती. याच प्रकरणी मोठी अपडेट, या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांच्याकडून. हितेश, नागपूर हिंसाचार प्रकरणी आणखी तिघांना अटक करण्यात आली आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच बघितलं गेलं अंकिता, तर ज्या 17 मार्चला जे नागपूर मधील महाल परिसरामध्ये जो हिंसाचार घडलेला आहे त्यामध्ये आतापर्यंत 125 जे आहे आरोपींना पकडण्यास पोलिसांना यश येताना आपण पाहतो आहोत. त्यामध्ये 18 पथकांचा जो आहे समावेश आहे आणि 18 पथकं जे आहे जे फरार आरोपी आहे त्यांचा शोध देखील घेत आहे आणि त्याच पद्धतीने आता 3 जे आरोपी आहेत ते आपल्याला मिळालेले आहेत. मिळाल्याची जी आहे माहिती आहे ती आपल्याला मिळालेली आहे आणि सायबर पोलिसांकडनं जो आहे एका सोशल मीडियाच्या इन्फ्लुएन्सरला अटक करताना देखील आपल्याला माहिती मिळालेली आहे.
निश्चित निश्चित, त्यामुळे एकंदरीतच अटक केलेल्यांची संख्या आता 125 वर गेली आहे. धन्यवाद हितेश आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.